नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शहराच्या मध्यवस्तीत सर्जेपुरा येथे गोमांस विक्री करणाऱ्या दुकानांवर स्थानिक गुन्हे शाखेचे छापे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बिरप्पा करमल, गणेश धोत्रे, शाहीद शेख, बाळासाहेब नागरगोजे, विजय ठोंबरे व रणजीत जाधव अशांचे पथक तयार करून अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. शहरातील अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की तन्वीर कुरेशी, शहानूर कुरेशी त्यांचे सर्जेपुरा येथील दुकानामध्ये गोवंशी जातीचे जनावरांची कत्तल करून गोमांस आणून विक्री करत आहेत. पथकाने मिळवलेल्या माहितीवरून पंचसक्षम दुकानांची पाहणी केली असता 3 दुकानांमध्ये गोमांस विक्री करताना मिळून आल्याने दुकानातील तन्वीर सत्तार कुरेशी, एक विधिसंघर्षित बालक शहानूर मुस्ताक कुरेशी यांना ताब्यात घेतले. पथकाने पंचसक्षम ताब्यातील आरोपितांचे दुकानामधून एकूण 93,200 रुपये किमतीचे 285 किलो गोमांस, वजन काटे, वजनमापे, लोखंडी सत्तूर, सुरा, टोचा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.